सरळ उभा राहा ना आयुष.
अगं अहो त्या बारका बाळ बेल तुम्ही ए पोरी इकडे तिला हाताला धर ते बेल बारका बाळ.
नाही नाही, तर आयुष नाही का त्याच्या बरोबर खेळतोय.
तो काय नाही करीत पण
<laughs> तर अनुश्रीला इकडे नाही का जाम मजा आले.
बाळ बाळाक जाऊ देऊ नको रे.
तर नमस्कार मित्रांनो, तर आज चाललोय यात्रेसाठी. तर कुठं जाणार आहे ते व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा थोडक्यात प्रयत्न करणार आहे. तर आमची तयारी झाली आणि कोण कोण जाणार आहे ते व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करतो. इकडं अनुश्री बसले, आता मी पण बसणार आहे. इकडं आयुष बसलाय, आयुष आहे इकडं बघा, इकडं आयुष बसलाय, अनुश्री आहे. अनुश्री येणार आहे आज. इकडं आयुष पुढं बसलाय आणि अनुश्री पाठीमागे. मावशीला ते आता राजूरमध्ये सोडायचे, त्यांना पण राजूरपर्यंत घेऊन जातो. इकडं दोन्ही मावश्या बसल्या ते. अनुश्री कुठे चालली तू? कुठे जात्रेला? अनुश्रीला दिली तहान लागली होती, त्याच्यामुळे गाडी थांबवले आणि आता पाणी पितात. मग आता आपण निघूया.
पप्पा आपण कुठं चालले? Hi hello hi.
तर आता आहे नाही का पळसुंड्याचा भैरवनाथाजवळ आलोय आपण. भैरवनाथ मंदिर, पळसुंडे, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर. तर भरपूर दिवसांनी म्हणजे आपले मित्र भेटले ते कॉलेजचे, रंगनाथ वाजे. तर बऱ्याच दिवस म्हणजे जवळजवळ सतरा एक वर्ष झाले भेट नाही, सतरा वर्ष झालं भेट नाही. तर हे बघा आता इकडं फोपसंडीला जाण्यासाठी हा रस्ता आहे, त्या रस्त्याला लागलोय. कारण आता मोठी गाडी असल्यामुळं जास्त पण रोडमधली शूटिंग काढता येत नाही, कारण आयुष्य पण इकडं सनरूफमध्ये उभा राहिलाय.
हॅलो
तर हे बघा आयुष पण इकडं.
हाय.
तर आता आपण नाही का एकदम जवळ आपल्याला जिथं जायचं नाही का तिथपर्यंत आता आपण पोहोचलोय. एक दोन मिनिटामध्येच आता आपण नाही का तिथं गाडी पार्क करून आणि त्या यात्रेसाठी जिकडून रस्ता आहे तिकडनं जाणार आहे. पण आपण एकदम फोपसंडीच्या खांडीतून एकदम असं सपाट आडवं आडवं आडवाना जायचं असं, म्हणजे जास्त पण असं चढा नाही आहे. सातेवाटीतून नाही का जास्त चढ आहे, त्याच्यामुळं आपल्याबरोबर अनुश्री आणि आयुष आहे, त्याच्यामुळं आपण नाही का त्यांना या साईड कुठं आणलंय बघा, इथं गाडी पार्क केली आता आणि आता आपण इकडे ज- जाणार आहे. तर इकडे अनुश्री आहेत, प्रवीण गोडे आहेत, गट्टे आहे, परत मामा पण आहे ते अनुश्रीचे बाबा आणि आयुष आणि ते बा पुढे गेले तर अनुश्रीच पायी पायी चालले. तर आता आपण हळूहळू जाणार आहे. हे बघा, इथं गाड्या पण भरपूर आहेत इकडे पार्क करेल. इकडून वरून पण जायला रस्ता आहे आणि इथून इथून पण एक रस्ता आहे, कारण आपल्याकडे अनुश्री ना आयुष आहे, त्याच्यामुळं आपण आहे ना एकदम हळूहळू जाणार आहे. हे बघा, मस्त दाट जंगल आहे. अनुश्री मस्त पायी पायी पळत चालले. हे बघा, पुढे गेली अनुश्री. अनुश्री पण एकदम अ, पळतच चालले.
हे हे मी मी खाली.
चल पटापट, दादा ते गेले. अनुश्री पायी पायी चालले, त्याच्यामुळे जरा हळूहळू चाललंय. खालीवर रस्ता आहे ना. जाम- हे बघा, मस्त. चल पुढे चल, खाली नाही बघायचं, चक्कर येते मग. एकदम घनदाट जंगल आहे मस्त आणि ऊन पण लागत नाही.
पप्पा गेले मावशी.
इकडे आयुष बसलाय. काय दम दम लागला नाही रे? हा चल. पण अनुश्री बघा पुढं पळत गेली एकदम. तर इकडं मस्त बसलं होतं प्रवीण गोडे आणि ते मकरच आयुष्य ते उड्या मारीत आल्यात. तर जरा दमलं होतं त्याच्यामुळे नाही का. आणि इकडं मस्त गुरांचं वाड आहेत. तर हे वाड आहेत नाही का, पावसाळ्यामध्ये येत नाही का इथं गुरा राहत्या ती, म्हणजे गा गावठी गाई. तर भरपूरच गाई राहत्या तिकडं, जवळजवळ तीन चारशे गाई आहेत. म्हणजे त्या पावसाळ्यामध्ये याच्यावर कागद टाकून आहे नाही का त्यांनी लपायला जागा, म्हणजे खाली सातेवाडीच्याच राहत्यात, खाली नाही राहते. मग त्या वरती इकडं जंगलामध्येच राहते ते. भरपूरच दाट जंगल आहे, म्हणजे चरायला पण इकडं भरपूरच जागा आहे. <coughs> बा इकडे म्हणजे लप त्यांना पावसाळ्यापुरती फक्त जागा.
पैकी आहेत ना गावरान गाई आहेत हे बघा. तर त्या गोठ्या गोठ्यावाल्यांच्याच असतील तिकडे दाखवलं त्या. हे बघा, मस्त चरत आहेत. हे इकडून पण आहेत. मस्त मोकळं मैदान आहे. आणि आपल्याला बघा त्या वरती त्या डोंगरावरती जायचे, तिथं अजून बरंच लांब जायचे, म्हणजे दोन तीन किलोमीटर आहे अजून.
चालू इकडं हळूहळू अनुसरीन त्या पायी पायी चालत ना, पोरा असले एकदम हळूहळू चालायला लागत आहे. इकडं म्हैशी पण आहेत, हे बघा दोन म्हैशी आहेत, एक नाही एकच आहे, त्या बारीक आहे एक. हे समोर येत नाही का कोपरा मांडवा, परत जांबोशी, तर ते गाव आहे तिकडं काठीची वाडी, तर ते खाली इकडं गाव आहे ते. आता आम्ही चाललोय वर, बाकीचे लोक येत नाही का जाऊन आलेत खाली, वरती जाऊन खाली चालले ते. आम्ही चालले हळूहळू. आपल्याला एकदम छोटा मंकी भेटलाय.
गपची बस इथं. तुया का आलो तू बेऊ नको का, काय करीत नाही ते.
हे बघा, पळायचा नाही हा, हे बघ, हे बघा मस्तपैकी एकदम छोट आहे.
पळायचं नाही, अंग उड अंग उडत आहे ते रे बसा.
मला नाही भ्या वाटत.
आमचा प्रवीण भाऊ ना नेमकं उचलून घेतलाय त्याला मस्तपैकी. सरळ उभा राहा ना आयुष.
अगं अहो त्या बारका बाळ बेल तुम्ही
नाही नाही,
तिला हाताला धर ते बेल बारका बाळ.
तर आयुष नाही का त्याच्या बरोबर खेळतोय.
काय नाही होत.
तो काय नाही करीत पण
<laughs> तर अनुश्रीला इकडे नाही का जाम मजा आले.
देव का झालं का देव सोडू?
बाळ बाळाका जाऊ देऊ नको रे.
बघा त्या बाबांच्याच पाठीमागे गेला ते, कारण बाबांची सवय आहे ना, पाळेले लहानपणापासून त्याला पाळेला असेल, त्याच्यामुळे त्या बाबांच्याच मागे गेला. जरा सावलीमध्ये बसलोय, दम लागलाय जास्त, त्याच्यामुळे जरा म्हणलं आता थांबावं. दमले अनुश्री? अनुश्री दमले. इकडे आयुष्य आहे.
पाणी नाश्ता करायचं. पप्पा आम्ही खाऊ.
तर जरा वेळ आराम केला होता, आता आराम करून आता आपण निघालोय हळूहळू. हे बघा समोर जे टेकडी दिसते ना, हा शेवटचा टप्पा आहे आता आपल्याला वरती जायचा.
जायचे पप्पा.
तेवढा गेल्यानंतर काय आपण फक्त थोडक्यात सपाट सपाट रस्ता आहे, मग नाही काही अडचण. आपण एवढा टप्पा जागेवर आहे जास्त, तेवढा पोचल्यावर गेलंच लगेच. एवढी ती टेकडी आहे ना, वर चढून आलोय. आता आपण फायनली ना पोचलो, एकदम जवळच आलोय, इकडे एकदम पायथ्यालाच आलोय. तर या बा इकडे एकदम मोकळा रान आहे, मस्त मैदान आहे वरती.
पप्पा मला
तर आता अनुश्री वै वैतागले चालून चालून.
पप्पा
हे बा इकडं पण एकदम मोकळं आहे मैदान आहे.
पप्पा पप्पा मला
हा हा दे हा, गर्दी पण भरपूर आहे.
बरे वरती राखील नको खाली नाही वर.
पण हे नाही का दर्शन राहिलंय आता, तर आता आपण दर्शन घेऊन घेण्यासाठी जाणार आहे. अनुश्री पायी पायी चालले बाबासोबत. इकडं नाही का आमचे मित्र, तर म्हणजे ते बारावीला होते, आम्ही अकरावीला, तर ते भेटले ते आता. तर क- काय नाव?
अनिल कचरे.
अनिल कचरे त्यांचं नाव आहे. म्हणजे नावही आता विसरलं, कारण जवळजवळ बारा तेरा वर्ष झाले, त्याच्यामुळं बरेच अं, वर्ष भेट झाली आमची. तुम्ही तर तुम्हाला तर माहित आहे आयुष आणि अनुश्री, त्यांची मुलगी एवढी झाली तेव्हा आता भेट झाली आमची. चल. अ, या यात्रेसाठी आहे नाही का काठी आहे नाही का यात्रेची, ती मांडवे या गावामधून येते. मांडवा तालुका जु अ, मांडवे तालुका जुन्नर जिल्हा पुणे या ठिकाणाहून ही काठी येते. पण अ, आमच्या इकडच्या भागातले बाकीचे म्हणजे दोन्ही गावांच्या हद्दीमध्ये आहे ही, त्याच्यामुळं मग तिकडच्या भागातलीच म्हणजे तिकडच्या भागात जास्त असू शकते, त्याच्यामुळं मग त्या मांडवे गावातलीच काठी अ, वर येते. आणि हा कोपरा मांडवा या साईडचा रस्ता आहे, म्हणजे जुन्नर तालुका.
हाताला पकड. नारळ फोडायचा ना, नारळ खायचा का? तर इथं समोर आहे नाही का नारळ फोडित बघा. आयुष्य नाही का नारळ पडणार आहे. आयुष्य नारळ पडला, आयुष नाही ना का नारळ पडलाय आता. तर आता आपण दर्शनाची लाईन आहे. चल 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 पुढं. तरी समोर आहे ना दर्शनाची लाईन आहे. तर आता नाही का अनुश्री आणि आम्ही ना मंदिरामध्ये गेलोय आणि आता अनुश्री आणि आयुष आणि मी तर दर्शन घेणार आहे आता. तर गर्दी असल्यामुळं तर पटापट बाहेर काढून दिला, दर्शन घेतला, आम्ही निघालो लगेच बाहेर फास्ट नाही का, कारण मंदिरामध्ये जागा नव्हती जास्त. कर कर आयुष तिकडं. चला आयुष, आयुष चला बाहेर, हळू हळू हळू. चलो. हा हा आलो. हा चलो आता आपलं आता आमचं दर्शन झालंय आणि आता आयुषला आणि त्यांना आईस्क्रीम खायचंय, त्याच्यामुळे आता आम्ही चाललोय आईस्क्रीम खायला. अनुश्रीला आईस्क्रीम खायची होती. तर इथे नाही का आता खाली जाताना आयुषची आणि अनुश्रीची भांडणं झाली, कारण आयुष त्याला पकडीत होता. अनुश्री तर आता इथं उतार आहे थोडक्यात, तर तो उतरायचा काम चालू आहे. तर आयुष पडला होता आता. आयुष हळू चाला पडशील. तर मागच्या वर्षी भरपूर गर्दी होती, पण या वर्षी काय एवढी गर्दी नाही आहे बघा.
ही सातेवाडी भैरी वाडी ते बर्डीनाथाच्या वर डोंगरावरती ही यात्रा भरते.
आरती गेला त्यांचा स्टॉप वर होते तो स्टॉप
भरपूरच गर्दी आहे. हिच्यापेक्षा मागच्या वर्षी जास्तच गर्दी होती. आयुषला आणि अनुश्रीला नाही का आईस्क्रीम खायची होती, तर त्याच्यामुळं मग आता आईस्क्रीम घेतले, थोडे वेळ थांबतोय. तेव्हा इकडं सगळं पाहुणेच भेटले, इकडं सगळे पाहुणेच आहे. आणि इकडं मावस भाऊ आहे मोठा, तर सगळ्यांची भेट झाली. तर आयुषला आणि अनुश्रीला नाही का गोळा खायचा होता, म्हणजे गर्दी होती त्याच्यामुळं आपण हे का नाही का क- निघून चाललो होतो, पण अनु आयुष आणि अनुश्री नाही का रडायला लागली, मग त्याच्यामुळं मग परत आता गोळ्यावाल्याकडे आलोय. आणि आता मस्तपैकी आपण आता नाही का दोन गोळे घेणार आहे. वीस रुपयाला ना. तर इथं गर्दी भरपूर होती, त्याच्यामुळे नाही का वेळच लागला आपल्याला, कारण ते पण तिघ जण आहेत, पण गर्दीच भरपूर आहे त्याच्यामुळं. आणि गोळ्यावाला नेमका आज आहे नाही का ह्या वेळेस एकटाच आहे, त्याच्यामुळं भरपूरच गर्दी आहे नाही का. ओके, धन्यवाद. बघा दोन्हींना पण गोळा दिलाय, कारण रुसली होती त्याच्यामुळे नाही का परत आल्या येऊन गोळा दिला. कसा आहे गोळा आयुष? बघा मित्रांनो, आमचे मित्र केशव दिघे, तर त्यांचा रील स्टार हॉटेल आहे, तर ते वतूर या ठिकाणी आहे त्यांचा रील स्टार हॉटेल. तर त्यांनी इकडं इकडं पण आणलेलं आहे हॉटेल. इथं मस्तपैकी पाववडा बनवायचं काम चालू आहे त्यांचा. आणि गर्दी पण भरपूर आहे बघा, खूप गर्दी आहे, कारण इकडं वीस रुपयाला पाववडा आहे. वरती एवढा साहित्य घेऊन यायला लागत आहे, त्याच्यामुळे जरा गर्दी भरपूरच आहे. आणि महाग पण महाग आहे, कारण वरती एवढा उचलून आणायचं साहित्य म्हटल्यानंतर. नमस्कार. कधी आले? आता चाललंय. तर आता काय आपल्याला त्याच्यासोबत जास्त बोलायला पण वेळ नाही, कारण त्याचे पण कस्टमर आहे ते. मित्रांनो आता चाललोय घरी आम्ही, अनुश्रीन त्या पुढे गेल्यात, मी थोडं थांबलो होतो. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.